अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शालेय जलतरण स्पर्धेसाठी या ठिकाणी उपस्थित राह झालेल्या सर्व खेळाडू, क्रीडा मार्गदर्शक, संघ व्यवस्थापक, या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी उपस्थित असलेली सर्व तांत्रिक समितीचे सदस्य, तसेच या उद्घाटन समारंभासाठी या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले शिवछत्रपती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय गोपाळराव पाटील सर, संस्थेचे सचिव प्राचार्य अनिरुद्ध जाधव, महाविद्यालयाचे प्राचार्य गव्हाणे सर, शिवछत्रपती शिक्षण संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, गव्हाणे सरांची पूर्ण टीम, माझे सर्व सहकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व खेळाडूंचे पालक, आपणा सर्वांचं या स्पर्धेच्या निमित्तानं मी जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणून क्रीडा विभागाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. या स्पर्धेमध्ये राज्यातल्या नऊ विभागातून नऊशे बावीस खेळाडूंनी सहभाग नोंदवलेला आहे आणि संघ व्यवस्थापक, तांत्रिक समितीचे सदस्य आणि या ठिकाणी उपस्थित असलेले निवड समितीचे सदस्यांची जवळपास एक हजारपेक्षा जास्त खेळाडू आणि सर्व व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहेत. आयोजन समितीच्या वतीने या ठिकाणी आपणास चांगल्या सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आमच्याकडून काही सुविधांमध्ये गैरसोय होत असतील तर आमच्या निदर्शनास आम्ही आणा आणि निश्चितपणे त्या तात्काळ त्या ठिकाणी सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. सर्व पालकांना सांगायला आवडेल की या ठिकाणी आज एक मोठा वेगळा म्हणजे योग आहे की हे महा शिक्षण संस्था आणि हे महाविद्यालय हे लातूर पॅटर्न हा शिक्षणाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. आणि मला वाटतं आमच्या खेळाडूंना सर अभ्यास म्हणजे थोडासा अवघड असतो, परंतु या ठिकाणी त्यांना येऊन त्या अभ्यासाची सुद्धा गोडी लागेल अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे. आणि आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक भाग्याची गोष्ट आहे की महाराष्ट्रभर या लातूर पॅटर्नच्या माध्यमातून प्रसिद्ध असलेली शिक्षण संस्था आज क्रीडा विभाग क्रीडा क्षेत्राला सुद्धा या ठिकाणी मदत करत आहे. आज हा जलतरण तलाव ऑलिम्पिक साईजचा लातूरमध्ये संस्थेने खेळाडूंसाठी उपलब्ध करून दिलेला आहे आणि आज आपल्या या स्पर्धा घेण्यासाठी महाविद्यालयाला खूप मोलाचं असं या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि मी या निमित्तानं पालकांनाही धन्यवाद देतो की आपण लातूरसारख्या ग्रामीण भागात या ठिकाणी आयोजित स्पर्धेसाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. खरं तर या स्पर्धा राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या सहकार्याशिवाय किंवा शिवछत्रपती शिक्षण संस्थेच्या सहकार्याशिवाय होणंच शक्य नव्हतं. त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आम्हाला जे सुविधा उपलब्ध करून दिल्या त्याबद्दल मी सर्व खेळाडूंच्या वतीनं संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, महाविद्यालयाच्या प्रशासनाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपणा सर्वांना या स्पर्धेसाठी मनापासून शुभेच्छा देतो.
आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर स्वायत्त, लातूर जिल्हा क्रीडा अधिकारी लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय शालेय जलतरण क्रीडा स्पर्धा याच्या उद्घाटन समारंभाला व्यासपीठावर उपस्थित आमच्या संस्थेचे सन्माननीय उपाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर पी आर देशमुख साहेब, व्यासपीठावर उपस्थित लातूर पॅटर्नचे जनक, संस्थेचे सन्माननीय सचिव आदरणीय अनिरुद्ध जाधव सर, व्यासपीठावर उपस्थित संस्थेचे सन्माननीय सहसचिव आदरणीय डॉक्टर गोपाळरावजी शिंदे सर, संस्थेचे सर्व सन्माननीय सदस्य डॉक्टर आदरणीय डॉक्टर अजय जाधव सर, आदरणीय ॲडव्होकेट आनंदजी माने सर, आदरणीय श्री बबलुवानजी गोसावे सर, व्यासपीठावर उपस्थित क्रीडा अधिकारी ज्यांच्यामुळं या स्पर्धा आज या ठिकाणी आपण घेत आहोत ते आमचे मित्र क्रीडा अधिकारी आदरणीय महादेवजी गजगाडे सर, व्यासपीठावर उपस्थित उपप्राचार्य शिंदे सर, आमचे क्रीडा संचालक अनिरुद्ध बिराजदार सर, रतन कोळी सर, परीक्षा नियंत्रक शहापूरकर सर, ॲडव्होकेट धनंजयजी पाटील सर, सर्व आणि त्यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. खरं तर ही आमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. ज्यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचं आता उद्घाटन झालेलं आहे ते ऑलिम्पिक जलतरणपटू आदरणीय वीर धवल खाडे सर. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी स्वागत करूया. आपल्या केवळ महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण भारताला ज्यांचा अभिमान आहे, ज्यांनी वयाच्या चौथ्या वर्षी या स्विमिंग पूलमध्ये उडी घेतली आणि अतिशय कमी याच्यामध्ये वयाच्या चौदाव्या वर्षी ज्यांनी राष्ट्रीय क्रीडा या स्पर्धेमध्ये ज्यांनी एक विक्रम स्थापन केला, ऑलिम्पिकमध्ये दोन हजार आठ ला बीजिंगमध्ये झालेल्या ऑलिम्पिकमध्ये पुरुषांच्या पन्नास, शंभर, दोनशे मीटर फ्री स्टाईल जलतरण स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व केलं आणि दोन हजार दहा मध्ये आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये पन्नास मीटर बटरफ्लायमध्ये ज्यांनी या देशाला चोवीस वर्षाच्या नंतर या देशाला कांस्य पदक पहिल्यांदा मिळवून दिलं ते आशियाई क्रीडा पदक केवळ वयाच्या सतराव्या वर्षी, का म्हणजे ज्याला म्हणजे अठरा वर्षाच्या नंतर आपण म्हणतो की मतदानाचा अधिकार मिळतो, पण वयाच्या सतराव्या वर्षी ऑलिम्पिकमध्ये भाग घेणारे ते सर्वात तरुण हे जलतरणपटू होते आणि त्यांच्या शुभहस्ते या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन होते, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. सर, मी महाविद्यालयामध्ये आपलं खूप खूप स्वागत करतो, आपल्याला धन्यवाद देतो. बघा, आम्ही काल आम्ही कसगावकर आम्ही बोलत होतो तेव्हा सांगत होतो की आम्ही धोळ साहेबांना, खाडे साहेबांना अनेक वेळा निमंत्रण दिली, परंतु त्यांच्या बिझी शेड्यूलमधून त्यांना उद्घाटनाला अनेक स्पर्धेला येता आलं नाही. आज आम्ही भाग्यवान आहोत की आमच्या नशिबात असेल की आपल्या शुभ हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन व्हावं. आज आपण आपली टीम घेऊन या ठिकाणी आलेला आहे. मी मनापासून आपलं खूप खूप स्वागत करतो. आणि अतिशय कोल्हापूरमध्ये ज्यांचा जन्म झाला आणि वयाच्या चौदाव्या वर्षी ज्यांनी या स्विमिंग याच्यामध्ये सुरुवात केली, निश्चितच सर आपला आम्हा सगळ्यांना आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. आम्हाला माहीत नव्हतं तुम्ही येणार आहात की नाही, परंतु तुमचे फोटो अगोदरच आम्ही या व्यासपीठावर या ठिकाणी लावलेले. आपली पत्नी ऋतुजा खाडे याही जलतरण आहेत, त्यांचे फोटो आम्ही लावलेले आणि आपल्या शुभहस्ते या स्पर्धेचं उद्घाटन होत आहे, त्याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. मी परत आपलं स्वागत करतो. आणि ज्यांच्यामुळं या सगळ्या स्पर्धा आपण आज या ठिकाणी घेतोय, क्रीडा युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य आणि आमचे लातूर जिल्हा क्रीडा कार्यालय आणि त्यामध्ये विशेषतः महाजनजी कसगावकर सर की त्यांच्या प्रयत्नावरून खरं तर लातूर हा भाग हे ग्रामीण भागामधला आहे. आणि त्यावेळेस सर सांगत होते की जेव्हा लातूरला या स्पर्धा घ्यायचं ठरलं तेव्हा अनेक लोकांनी असे चुकीचे मेसेज पसरवले गेले की लातूरला स्पर्धा होणार नाहीये, ती कॅन्सल झालेली आहे, ती पुढे ढकललेली आहे. म्हणजे लोकांची मानसिकता लातूरमध्ये येण्याची नव्हती, परंतु कसगावकर सरांचा प्रयत्न काही झालं तरी ही स्पर्धा लातूरमध्येच होणार आहे आणि ते भाग्य आज आम्हाला मिळालेलं आहे. म्हणून सरांनाही मी खूप खूप धन्यवाद देतो की सर आपण आमच्यावर विश्वास ठेवला आणि राज्यस्तरीय ही ऑलिम्पिक स्पर्धा या ठिकाणी व्हावी असं आपल्यालाही वाटलं आणि आज त्याचं उद्घाटन होत आहे, त्याचा आम्हाला आणि आमच्या सर्व संस्था चालकांना मनापासून खूप आनंद झालेला आहे. कारण या संस्थेनं मला सांगायला अभिमान वाटतो की महाराष्ट्रातली ही नामांकित संस्था आहे. या संस्थेनं हजारो doctor, engineer, C A, I S, I P S, उद्योजक, वकील, न्यायाधीश असे सगळ्या महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर आणि देशाच्या बाहेर सुद्धा आज आमचे हजारो विद्यार्थी काम करत आहेत. मी सगळं सांगत बसणार नाही, पण सर आमचे दर वर्षाला एक हजार पेक्षा जास्त विद्यार्थी हे मेडिकल कॉलेजला प्रवेश घेतात, एम्स मध्ये जातात, I I T मध्ये जातात. रिसर्च मध्ये आमचे विद्यार्थी, जी कोविशिल्ड लस कोरोनाच्या नंतर आली ती लस तयार करण्याचं काम राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या आमच्या संतोष नावाच्या एका माजी विद्यार्थ्याने केलेलं आहे. जी रिसर्च टीम होती त्याच्यामध्ये हे विद्यार्थी होते. अशा सगळ्या अंगाने फक्त आम्ही स्पोर्ट्स डिपार्टमेंट आमचं जे आहे विद्यापीठ पातळीवर, राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर आणि बेसबॉल सॉफ्टबॉल मध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर महाविद्यालयाचा हा आमचा विभाग जो क्रीडा विभाग आहे हा या ठिकाणी आज काम करतोय आणि त्याच्या स्पर्धा आज या ठिकाणी होत आहे, त्याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. सर, आमचं एक स्वप्न आहे, आमच्या संस्थाचालकांचं एक स्वप्न आहे की ज्या पद्धतीनं सगळ्या क्षेत्रामध्ये आमचे विद्यार्थी, त्याच क्षेत्रामध्ये आता क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा विद्यार्थी असावे आणि त्यासाठी अगदी ऑलिम्पिकच्या धर्तीवरचा एकवीस बाय पन्नास मीटरचा हा स्विमिंग पूल या ठिकाणी उभा केलेला आहे आणि त्याचा असा फायदा मला वाटतं की निश्चित रूपानं या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना ग्रामीण भागातून आदरणीय खाडे सर या ठिकाणी उपस्थित आहे. सर, याच्यासाठी आम्हाला जे जे काही मार्गदर्शन लाभेल निश्चितच आपण कराल असे आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि या लातूर सारख्या लातूर जिल्ह्यामधून, मराठवाड्यामधून, या प्रदेशामधून ऑलिम्पिकमध्ये, एशियामध्ये, राष्ट्रीय पातळीवर हे खेळाडू घडले जावे ही या संस्थेची, महाविद्यालयाची एक प्रमाणिक भूमिका आहे आणि यासाठी म्हणून आज या स्पर्धा आम्ही या ठिकाणी आयोजित केल्या आहे. मी सर्व वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सगळे विद्यार्थी, जवळपास एक हजार पेक्षा जास्त संख्येनं विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले, त्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये मी आपलं मनापासून खूप खूप स्वागत करतो. ग्रामीण आम्ही पहिला आम्ही प्रयत्न या ठिकाणी केला आहे. काही चुका राहिलेली असतील तर निश्चित आम्हाला त्या सांगाव्यात, आमच्या निदर्शनास आणून द्याव्यात, पण निश्चित ती काही उणी भासणार नाही या दृष्टिकोनामधून आदरणीय कसगावे सर, आमची सगळी टीम आम्ही या ठिकाणी काम करतोय. आणि म्हणून आम्ही खरं तर तेही महादेव आहेत, मीही महादेव आहे आणि एकदम म्हटलं दोन दोन महादेव जर असतील तर या स्पर्धेला काही कमी पडणार नाही असं मला काही लोकांनी बोलून दाखवलं. आणि सर, अगदी ते बरोबर आहे की आपल्या नेतृत्वाखाली या स्पर्धा या ठिकाणी होत आहे आणि म्हणून सगळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आमचे सगळे स्पर्धक, त्यांचे पालक, त्यांचे कोच, आमचे सगळे पंच, सगळे निरीक्षक, या सगळ्यांचं परत मी मनापासून खूप खूप स्वागत करतो. आणि आमचे सर्व संस्थेचे सन्माननीय इथं उपाध्यक्ष आमचे आहे, सेक्रेटरी आहे, जॉईंट सेक्रेटरी, आमची सगळी टीम त्यांची इथं आहे. मी यांना विनंती करतो की लवकरात लवकर याला कव्हर आपण करून घ्यावं. मधला जो भाग राहिलेला आहे तोही आपण पूर्ण घ्यावा. आणि मी आदरणीय खाडे साहेबांना संस्थेच्या वतीनं शब्द देतो, सर, हे सगळ्या गोष्टी उद्याच्या दोन वर्षामध्ये आमचे आदरणीय शिंदे सर या ठिकाणी आहे, दोन वर्षामध्ये संस्थेनं हे पूर्ण करून घ्यावं. आणि आदरणीय खाडे साहेब खाडे साहेब आणि आपल्या हस्ते याचं उद्घाटन व्हावं, सर यांच्या हस्ते आपलं उद्घाटन व्हावं, त्यासाठीचं सगळं मार्गदर्शन आपण करा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. परत सगळ्या स्पर्धकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो, धन्यवाद.
प्रथम राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर आणि कसगावे सरांचे मी आभार मानतो की तुम्ही मला इथे welcome. Invitation मला कालच मिळालं खरं, मी तरी मी खूप खुश गेली तीस वर्ष झालं मी स्विमिंग या फील्डमध्ये आहे. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये माझी स्विमिंगची सुरुवात झाली होती आणि तीस वर्षांमध्ये पहिल्यांदाच म्हणजे असा एक प्रसंग आला की लातूरमध्ये स्विमिंग रिलेटेड काहीतरी गोष्ट घडते. तर मला खूप बरं वाटतं की लातूर जिल्ह्याला मी नेहमी स्टेटमध्ये पार्टिसिपंट बघायचो आणि ऑनेस्टली ह्यापूर्वी लातूरची जास्त चांगले स्विमर घडलेले नाही आहेत. तर आता ऑलिम्पिक दर्जाचा स्विमिंग पूल लातूरमध्ये आला आहे, तर ह्या फॅसिलिटीचा लाभ घेऊन पुढच्या पाच वर्षांमध्ये जे नॅशनलला आपली टीम जाते त्या प्रत्येक टीममध्ये कमीत कमी चार पाच मुलं आणि मुली असतील असे माझी इच्छा आहे. आणि त्यासाठी तर आपल्याकडे फॅसिलिटी आहे, तुम्ही योग्य लोकांना इथं अपॉइंट करून तर ते मला वाटतं शंभर टक्के आपल्याला करता येईल. आणि जर काय गरज लागली तर आपले एक्सपर्ट कोचेस आहेत, मीही आहे, आमच्याकडून काही मार्गदर्शन लागले किंवा ऑपिनियन लागले तर नक्कीच आम्ही म्हणजे हेल्प करायला आधीपासून म्हणजे आम्ही पॉझिटिव्ह राहणारच आहे. तर तीस वर्षांमध्ये इथे बरेचसे कोच आहेत, मुंबई मराठे सर आहेत, गोकुळ सर आहेत, विपट सर आहेत, त्यांनी माझी जर्नी गेल्या वीस वर्षांपासून बघितले. म्हणजे अंडर फोर्टीनपासून आत्तापर्यंत, दोन हजार एक पासून आतापर्यंत मी काय केलं, नॅशनलला पोहोचलो, यापुढे काय काय झालं. तर मी एकदा विचार करत होतो, अरे मी कोल्हापूरचा मुलगा, मी एकटाच ऑलिम्पिकला गेलो महाराष्ट्रामध्ये. मी असंच स्वतःचं काय म्हणजे काय म्हणतात त्याला, शो ऑफ वगैरे करत नाही, तर मी फक्त विचार करत होतो. आणि परवा दिवशी मी एक व्हिडिओ बघितला यूट्यूबवरती, तर शाहरुख खानची इंटरव्ह्यू चालली होती. तर शाहरुख खान म्हणत होता की यशस्वी होण्यासाठी सगळे लोक कष्ट करतात, खरं यशस्वी झाल्यावरती माझ्यापेक्षा जास्त कष्ट कोणीच करू शकत नाही. तर ते मला स्ट्राईक झालं. तर मला वाटलं की कदाचित माझ्यासोबत पण असं झालं असावं, कारण मला पहिलं नॅशनल मेडल दोन हजार एक साली भेटलं, त्यावेळी मी दहा वर्षाचा होतो. पहिलं सिनियर नॅशनल मेडल दोन हजार पाच मध्ये भेटलं, त्यावेळी मी चौदा वर्षाचा होतो. खरं प्रत्येक नॅशनलला जाऊन मेडल घेऊन जरी आलो असेल किंवा इंटरनॅशनलला मेडल घेऊन आलो असेल, मला कधीच वाटलं नाही की मी यशस्वी झालो. आणि मी तो सतत प्रयत्न करतच राहील. मग ते प्रयत्न करता करता कधी ऑलिम्पिकपर्यंत पोहोचलो, कधी एशियन गेमला गेलो मला कळालं पण नाही. आता मला जाणवते की ऑलिम्पिकला जाणे म्हणजे खूप मोठी गोष्ट असते. त्यावेळी सोशल मीडिया नव्हतं, जास्त मीडियाला इंटरेस्ट नव्हता स्विमिंगमध्ये, तर मला माहीतच नव्हतं मी काहीतरी स्पेशल करतोय. तर आजच्या काळामध्ये मला वाटतं रिस्पॉन्सिबिलिटी आहे आई वडिलांची आणि कोचेसची की एखादा मुलगा किंवा मुलगी नॅशनलला जरी मेडल घेतली तर ठीक आहे, म्हणजे बाबा चांगली गोष्ट आहे, तर ह्याच्यापेक्षा जास्त चांगलं केलं पाहिजे. कारण माझ्याबरोबरची बरेचसे लोक आहेत ज्यांनी मला नॅशनलमध्ये हरवलं, नॅशनलमध्ये गोल्ड मेडल घेतले. खरं ते एक दोन वर्षांमध्ये त्यांना इंटरेस्ट उडतो, पूलवर येतात, कष्ट करत नाही. ती जी कष्ट करायची जी भूक आहे, जी सवय आहे, तर ती तुम्ही त्यांच्यामध्ये लहानपणीपासूनच त्यांना शिकवा. म्हणजे कितीही काही केलं ना, you can always do better. आणि हे जे माइंडसेट आहे ते घरामधूनच सुरू होते आणि coaches same same mindset swimming पूलवर अप्लाय करू शकतात. तर होपफुली दहा वर्षांमध्ये आता इंडियामध्ये ऑलिम्पिक्स होईल असं अपेक्षा आहे. तर त्या इंडियन टीममध्ये कमीत कमी चार पाच जण महाराष्ट्रातले असावेत अशी माझी इच्छा आहे. आणि ते करण्यासाठी इथे अंडर फोर्टीन मधली जी मुलं आहेत, मुलं मुली आहेत, तर मला वाटते ती शंभर टक्के त्यावेळी वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस वर्षाचे असतील. तर महाराष्ट्रामध्ये कमीत कमी चार स्विमर तिथे पोहोचले पाहिजे आणि ह्याची जबाबदारी त्या कोचेसवरती. म्हणजे आता आपले सिनियर कोचेस आहेत, गोकुल सर आहेत, विनय सर आहेत, तर सर ही आपली जबाबदारी आहे की आपण आणखी जास्त कष्ट करून मुलांना तिथे पोहोचवायचं आहे. आणि यासाठी मी तुम्हाला बेस्ट ऑफ लक देतो आणि होपफुली त्या टीममध्ये लातूरचा जरी एखादा स्विमर असला तर अतिउत्तम होईल. फॅसिलिटीज तर आहेतच. आणि मी खूपच आज कन्फ्युज आहे, म्हणजे मला काय बोलायचं मला कळत नाही, कारण मी आलोय कोच म्हणून, कारण शब्द माझे जरा हे होत आहेत. तरी एनिवे सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. ज्या मुलांनी मुलींनी इथं मेडल घेतले त्यांना अभिनंदन, आणि ज्यांनी मेडल घेतला नाही तर तुम्ही परत घरी जाऊन जास्त कष्ट करा आणि पुढच्या वेळेला शंभर टक्के तुम्ही मेडलमध्ये असाल. तर सगळ्यांना शुभेच्छा आणि मला इथे बोलवल्याबद्दल मी आभारी आहे. Thank you.